रोहा bus stop. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि सकाळचं सव्वा आठ वाजल्यात, आपण चालल्या अलिबागला. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत शेअर करणार आहे माझो रोहा ते अलिबागपर्यंतचो प्रवास. ही पनवेल गाडी चालली आहे, तळा रोहा पनवेल, तळात ना जातं पहिलीच गाडी. आणि बरेचसे बस लागल्यात आता. इथे का सकाळचं सव्वा आठ वाजल्यात. एक रोहा कोलाड, रोहा कोलाड चिंचवली चालली. आपल्या बसला अजून टाईम आहे. आपली बस डायरेक्ट पावणे नऊला आहे. तवशीर आपण मस्त व्हिडिओ बनवू. बस स्टॉपला मस्त श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान पण आहे. आणि आता रोहा बस स्टॉपला बैसावला पण मस्त यायले. पहिले आता लाकडी टेबल होतं, आता मस्त बनवले. इथे का अजून एक बस, रोहा मानगाव महाड कराड चिपळूण कोल्हापूर. हे का फ्लॅट क्रमांक दोन वर लागले. ही बस अजून का ते लागलंय नाही. आणि पुढे एक बस आहे, ही एक तळा जाणारी बस आहे. आता प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर बारशे जाधववाडी वाली मार्गे ता विरझोली मुरुड साईडला जाणारी बस लागतात. आपली अलिबाग बस आता कधी तरी लागू शकते मंदाच. बस स्टॉपच्या एकदम समोरच मस्त फुला गजरवालं वगैरे आपण हात आतना आम्ही बऱ्याच वेळी फुला वगैरे पण नेताव रोहात आयल्यावर. बाकी बस स्टॉप एकदम शांत शांत आहे, सकाळचं वातावरण आहे. आणि आता बस स्टॉपवर बैसावला मस्त बनवलेत प्रतिष्ठान आपल्या डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने. इथे का अजून एक बस आली, अक्कलकोट रोहा स्वारगेट पुणे. भरपूर लांबून लांबून बस येतात आता. या बस स्टॉपला बैसावसाठी आहे ना मस्त आता सिमेंटचा आणि मार्बलची लादी वगैरे मारून बनवले. हतना आत्ताच एक तला बस गेली, लगेच रोहा भालगाव मुरुड लागली. ती एक मुरुड रोहा मुंबई आली, मुरुड दोन दोन.
बस कंटिन्यू चालूच असतात. प्लस आता रेल्वे स्टेशन पण जवळच आहे, रोहा रेल्वे स्टेशन. त्यानंतर ही बस स्टॉपला असलेली दुकानं अजून उघडल्यात नाही, नऊ वाजे नऊ वाजेपर्यंत बहुतेक उघडतील. आणि या कायम चालूच असतं दुकान. तर मस्त दुकानात ना बनाना चिप्स घेतल्यात आणि दुकानाचा टायमिंग विचारला तर सकाळचा सात वाजता उघडतात ते रात्री दहा वाजेपर्यंत असतं. आणि सीझन असला का अकरा बारा वाजेपर्यंत पण उघडा राहतं. अजून एक बस रोहा विठ्ठलवाडी. आता चौकशी कक्षाच्या वरती मस्त एक टी व्ही पण लावलं आहे. त्या टी व्हीत आपल्याला बस किती वाजता येणार आहे, कसं जाणार आहे ते आपण समजतं. आता ते का साडेआठ वाजल्यात, घड्याळ पण मस्त लावलं आहे. एक खास वैशिष्ट्य आहे आपल्या रोहा बस स्थानकाचं. त्याला अलिबाग ते का आठ पन्नासची बस आहे, गेला वरती. काही वार स्पेशल असतात आणि सणानिमित्ताने स्पेशल जे बस असतात ना ते आता या फलकावर पण लिहिल्या. ऊसावाल्यान पण उघडला ऊस, आत्ता खोलला साडेआठ वाजता. अजून एक बस आली ते काय अशीच आपली अलिबाग बस उभी राहील. महाड सुपेगाव मुरुड. आणि ती बस बराच टाइम उभी होती, ती आता कसं तरी निघाले जावाला. अरे का आता प्रतिष्ठान आहे ना, तर ते दोन फ्लॅट क्रमांक आहेत, सात आणि आठ. तर सात नंबरला रेवदंडा मार्गी जाणारे बस लागतात आणि आठ नंबरला अलिबाग मार्ग, डोंगरी सुडकोली रा रामराज, म्हणजे हत आपली बस उभी राहील. फायनली ही देखा रोहा अलिबाग बस आयलय, लवकर आली, आठ चाळीसला जायली, दहा मिनिटात आता सुटेल. आणि आता आपलं मस्तपैकी प्रवास चालू होईल अलिबाग रोहा अलिबाग बसने.
सीट्स वगैरे पण मस्त बैसावायला भेटल्यात. रिकामी बस आहे एकदम, जास्त काय पब्लिक नाही, प्रवासी नाही, कारण पहिलाच स्थानक आहे ना बस स्टार्ट होईल. अनुभव घ्या एस टीच्या आतमधचा व्ह्यू अलिबाग रोहा.
बरोबर आठ वाजून पन्नास मिनिटांनी आपली बस निघाले रोहामधून.
जाता जाता मस्तपैकी रोहे शहर देखूया. आता रिक्षा पण लागल्यात बस स्थानकावरशी, लगेच कधी रिक्षाने जायचं असेल तर रिक्षा पण रेडीच आहेत. आणि या रोहा रोहा the mega city, खूप काही डेव्हलपमेंट चालू आहेत या शहरात, पण भविष्यात बराच काही होणार आहे.
ट्रेनची पण सुद्धा रेल्वे मेट्रो चालू होण्याची शक्यता आहे. आणि यो रेल्वे स्टेशनच्याच इकडशी रस्तो चाललाय नागोठणे साईडला.
तर रोहातील कुंडलिका नदी, या नदीला पूर आयलो ना तर जो खालचो पिल पूल दिसतंय बारको, तो बुडून पण जाता. यावर्षी तर भरपूर पाऊस लागलेला, आज जरा कमी आहे. पुढं भेटलं तर भेटेल आपल्याला, म्हणजे येईल पावसात प्रवास करावा. त्यानंतर इकडं पुढं दोन पेट्रोल पंप लागतात आणि यो रोहाचं एंट्री गेट म्हणजे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले प्रवेशद्वार.
ह्यो रस्ता आहे ना, ह्यो रेल्वे स्टेशनच्या इकडे जाते.
तर रोहातून आता गाडी बाहेर पडले आणि या रोहा शहराच्या बाहेरचा दृश्य. वरती मस्त ब्रिज तयार होत आहे, रेल्वेसाठी तयार होत आहे. म्हणजे रोहातनं अजून रेल्वे धावणार. थोडंसं पुढं आल्यावर हळूहळू आपल्याला निसर्गरम्य वातावरण देखायला भेटतंय आणि आहेत ना पुढं प्रवासाला खरी मज्जा आहे. निसर्गरम्य वातावरण म्हणजे एक प्रसन्न वातावरण, आपल्या कोकणाचं वातावरण.
पडण कोलीवाडा, पडण कोलीवाड्याच्या फाट्याजवळच पण ट्रेनच्या पटऱ्या आहेत. तर या बसचा पहिलाच स्टॉप पडण कोलीवाडा फाटा.
आणि ऐसंच तुम्हाला आता आपल्या कोकणांचं छोटं छोटं सुंदर सुंदर गाव जेवढं या रोडला लागतील तेवढं मी दाखवणार आहे. प्रवासाचा आनंद घ्या. आणि आता आपण पोचले आहो
खारापटी कोलीवाडा.
इकडचे जे गाव आहेत ना, या गावांना खाडी किंवा समुद्र जवळ नसलो तरी पण यांना मासेमारी करावला मोठी नदी आहे, त्यामुळं इकडं सुद्धा बरंचसं कोळीवाडा आहेत. तर यो आता नागोठणे फाटो लागलाय. नागोठणे इकडे एक रस्ता जातं, एक मेढे गावाकडे. तर आपण मेढे गावाकडे चालल्या. इकडे पण मस्त नदी, शेती, हिरवीगार झाडा. मज्जा येईल तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ देखत राहिला होता. मला तर प्रवासाला भरपूर मजा आली. I hope तुम्हाला पण ही व्हिडिओ आवडेल. कमेंट करून नक्की सांगा. असे छोटे छोटे मस्त सुंदर सुंदर गाव तुम्हाला पण देखावला आवडतात का?
जुवांबे गावात बस स्टॉपला आता.
आपल्या कोकणात जे गाव असतात ना, त्यांची नावं पण किती मस्त असतात ना.
तर मी या रोड रूटनी नेहमी प्रवास करत नसल्यामुळे बरंचसं स्टॉपची नावं काय मला माहिती नाही, त्यामुळे मिस होऊ शकतात, समजून घ्या. बरंचसं गाव, बरंचसं बसस्थानक, पण आपण मस्त निसर्गाची मजा घेत घेत प्रवास कर. शेनवई, शेनवई शेनवई गावच्या पुढं मस्त या तलाव आहे, शेनवई तलाव. डोंगरी विलेज.
बस आपली जशी जशी अलिबाग शहराकडे चाललंय तशी तशी भरत चाललंय. एक एक सीट फुल होत चाललंय. आपण मस्तपैकी बसल्यावर निवांत, हवेशीर, पद्धतशीर.
तर आता नऊ वाजून वीस मिनिटांनी आपली बस पोहोचले वावेखार या गावात.
थोड्याच वेळात पुढील बस स्थानक.
सानेगाव. बरंचसं गाव आपल्या बसच्या डाव्या बाजूला आहे, त्यामुळे दाखवता नाही झालं. सानेगावला बस स्टॉप मस्त आहे त्या. दापोली, दापोली गावात जावलंय फाटो. आणि या रत्नागिरीवाला दापोली नाही, आपला रायगडवाला दापोली. रायगड जिल्ह्यामध्ये पण दापोली गाव आहे. धोंडखार, दापोली नंतर लागणार आहे गाव धोंडकार, धोंड धोंडखार. पाठीमागं एक मस्त गाव होतं सुडकोली, मिस जाईल आपल्याकडून, व्हिडिओच नाही चालू झाली ती. नवखारचा महाद्वार.
या बस स्थानकावर महिला देखा किती मस्त लाईनीत जसे काही फोटोला पोज देतात अशा बसल्या. भागवाडी गाव सोडल्यावर मस्त या एकदम ओपन निसर्ग, या निसर्गाची मज्जाच वेगळी. आता मोठी मोठी वलना पण आहेत आणि यातनं बरंचसं गाव दिसत होतं आपल्या व्हिडिओद्वारे दिसतात काही देखा तुम्ही पण. बाकी हे दृश्य तुम्हाला कैसा वाटला तर कमेंटमध्ये पण सांगा.
रामराज आणि भिलजी गावच्या मंदा लागणार आहे तलाव. किती मस्त स्वच्छ आहे ना. तर आता सकाळचं दहा वाजल्यात, पोरांचा चालत जावाचा टाइम जायला. शाळेतले पोरं निघाले चालत जावाला. बरचसं बस स्थानक तर गावाच्या बाहेर आहेत, त्यांची नावाच नाही सांगता नाही येत म्हणा.
फानसापूर.
आता आपली बस एकदम फुल भरणार आहे. वावे सोडल्यापासून बस अवरी खचाखच भरली ना की जागोच नाही. नंतर पुढं आपली बस कधीच थोपता नाही. सालवाले पोरा जर दिसली तरच थोपतं फक्त, बाकी नॉनस्टॉप बस आता डायरेक्ट अलिबागलाच जाणार. तिथं उतारणारी माणसं तर थोपणार किंवा स्कूल बॉईजसाठी.
उसार उसारमध्ये पण नाही थकली. भेरसेमध्ये सालवाली पोरा भेटली म्हणून फेकली.
गुरुपाडामध्ये हायस्कूलच्या पोरांना उतरावासाठी बस थोपली. आता बऱ्याच गावची हायस्कूलची पोरं येतात.
फायनली उतारलंय, बेलकडे फाट्यावर उतारलंय. दहा वाजून सदतीस मिनिटांनी. आणि ह्यो बेलकडी फाटो.
तर आहेत ना बस सरळ गेली अलिबागला आणि आपल्याला जायचं आहे इकडं रायवाडी, अलिबाग तालुक्यांचा रायवाडी गाव. तर आता आहेत ना काय गाडी भेटल त्या गाड्यानी प्रवास आहे आपलो. रोहा अलिबाग बसनी प्रवास इथपर्यंतच. आता जाऊया रायवाडीला. रायवाडीला आमची गीताताई रेतं, गीताताईच्या आता चाललंय. बाकी पुढं अपडेट तुम्हाला भेटेलच मी का चाललंय तर तिकडे.
बेलकडे फाट्यापासून दोन अडीच किलोमीटर अंतरावर रायवाडी गाव आहे. तिथं जाऊला मस्त एक बाईकवाला भेटलो, डायरेक्ट म्हणा गावातच सोडला. रायवाडी विलेज.
तर मस्त प्रवास झाला एसट्याचो आणि फायनली रायवाडीमध्ये मी पोचलोय व्यवस्थित. मस्त माणूस भेटला बाईकवाला पण, तर डायरेक्ट घराशी सोडला आणि रोडच्या जवळच घर आहे आमच्या गीताताईचा. तर आता मी गीताताईच्या घरात आहे. गीताताई पण घरात नाही आणि भावाजी पण नाही, कोणीच नाही घरात. मीच आता दरवाजा उघडलो आणि आतमध्ये आयलंय. बाकी प्रवास कैसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असली व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असशील तर सबस्क्राईब करा. आता ह्यांची पुढची व्हिडिओ देखावची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. भेटू आता पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओत आवराच.